NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
चुकीच्या उपचारामुळे मृत्यू झाल्याचा आरोप करत रुग्णाच्या नातेवाईकांनी सह्याद्री रुग्णालयाच्या प्रवेशद्वारासह साहित्याची तोडफोड केल्याप्रकरणी 7 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. सह्याद्री रुग्णालयामध्ये ज्येष्ठ नागरिकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याने संतप्त नातेवाईकांनी रुग्णालयाचे प्रवेशद्वार फोडून साहित्याची तोडफोड केली. घटनास्थळी पोलिसांनी धाव घेऊन नातेवाईकांशी संपर्क साधला. कायदा हातात घेऊ नका, या घटनेबाबत कायदेशीर कारवाई केली जाईल. रुग्णालय प्रशासनाच्या विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार द्या, तुमची तक्रारही घेतली जाईल असे पोलिसांकडून सांगण्यात आले. हडपसरमधील सह्याद्री रुग्णालयात उपचारादरम्यान ज्येष्ठाचा मृत्यू झाल्यानंतर डॉक्टरांनी ट्रीटमेंट व्यवस्थित केली नाही, त्यामुळे मृत्यू झाल्याचा आरोप करत ही तोडफोड करण्यात आली होती. तोडफोड करणाऱ्या चौघांना ताब्यात घेतले तर 7 जणांवर गुन्हा दाखल केला. या प्रकरणी हडपसर पोलीस ठाण्यात शुभम सपकाळ, गौरव सपकाळ, विश्वजित कुमावत, कुणाल सपकाळ यांच्यासह इतरांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच Navprabhat News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.